Bharat सरकारला आंतरराष्ट्रीय मंचावर मोठं यश लाभतंय. युएन सुरक्षा परिषदेत पुलवामा हल्ल्याचा जोरदार निषेध करण्यात आला. त्यामुळे पाकिस्तानचा खोटारडेपणा पुन्हा एकदा जगासमोर बेनकाब झालाय.
दहशतवादाविरोधात लढणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर फार मोठं यश लाभलंय. पुन्हा एकदा पाकिस्तानच्या खोटारडेपणाचा बुरखा टाराटारा फाडला गेलाय. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत पाकिस्तान खालून वरून नागडा झालेला आहे. सुरक्षा परिषदेनं पुलवामामधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध करताना हा हल्ला भ्याड आणि लांछनीय असल्याचं सांगितलंय. इतकेच नव्हे तर आपल्या प्रसिद्धीपत्रकात स्पष्टपणे दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदचा उल्लेख केला. UNSC चे सदस्य जम्मू काश्मीरमधील पुलवामामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याची घृणास्पद आणि भ्याड अशा कठोर शब्दात निंदा करतायत. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या या हल्ल्यात निमलष्करी दलाचे चाळीस जवान मृत्युमुखी पडले आणि डझनभर जखमी झाले. जैश ए मोहम्मदनं या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे. या हल्ल्यातील बळींच्या कुटुंबियाप्रती सुरक्षा परिषदेचे सदस्य खोल सहानुभूती व सांत्वन व्यक्त करतायत. तशीच सहानुभूती भारतीय व भारत सरकारबद्दल आहे. जखमींच्या प्रकृतीत लवकर सुधारणा होवो अशी सदिच्छाही व्यक्त करत आहोत. जागतिक शांतता व सुरक्षेसाठी सर्व प्रकारच्या दहशतवादाचा गंभीर धोका आहे, याचा सुरक्षा परिषदेचे सदस्य पुनरुच्चार करत आहेत. या दहशतवादी हल्ल्याचे कारस्थानी लोक, संघटना, पैसा पुरवणारे प्रायोजक यांना पकडलं पाहिजे, ही ही सुरक्षा परिषद अधोरेखित करत आहे. त्यांना कायद्यानं शिक्षा व्हावी आणि आंतरराष्ट्रीय कायदे आणि सुरक्षा परिषदेच्या नियमानुसार सर्व देशांनी भारत आणि संबंधित यंत्रणेला सक्रियपणे मदत करावी. कुठलीही दहशतवादी कारवाई हा गुन्हा आहे. उद्देश काही असो, कुणाच्याही दहशतवादाचं समर्थन करता येत नाही, याचा सदस्य देश पुनरुच्चार करत आहेत. संयुक्त राष्ट्राची सनद, आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार सर्व देशांनी या दहशतवादाचा निकराने प्रतिकार करणं गरजेचं आहे. एकीकडे भारतानं पाकिस्तानचे पाणी रोखलंय तर दुसरीकडे सुरक्षा परिषदेनं जैश ए मोहम्मदचं नाव घेऊन पाकिस्तानला ठोकलंय. पुलवामा हल्ल्यात पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना, पाकिस्तानची जमीन आणि पाकिस्तानी लोकांचा हात नसल्याचा सिद्ध करण्यास पाकिस्तान असमर्थ ठरलाय. सुरक्षा परिषदेत जैश ए मोहम्मदचं नाव उघडपणे घेतलं जाणं हे भारतासाठी मोठं यश आहे. जैश ए मोहम्मद ही दहशतवादी संघटना पाकिस्तानच्या जमिनीवर वाढली असून त्याचा म्होरक्या मसूद अझहर पाकिस्तानात खुलेआम फिरतोय. सुरक्षा परिषदेचे सदस्य असलेल्या चीननं मसूद अझहरला दहशतवादी घोषित करण्यासाठी भारताच्या प्रयत्नांना नेहमीच खीळ घातली. भारताविरोधात नेहमी आपल्या व्हेटो पॉवरचा उपयोग अनेकदा करण्यात आला. यावेळी चीननं या निंदा प्रस्तावाला विरोध केला.
आंतरराष्ट्रीय पातळीवर दहशतवाद विरोधात फ्रान्स भारताच्या पाठीशी उभा राहिलाय. लवकरच सुरक्षा परिषदेत या संदर्भात फ्रान्सकडून प्रस्ताव मांडला जाण्याची शक्यता आहे. हा प्रस्ताव मांडला गेला तर तो दहा वर्षातला चौथा प्रस्ताव असेल. यापूर्वी तीनदा भारतानं मसूद अझहरवर बंदी घालण्याचा प्रस्ताव आणला होता आणि त्यावर वारंवार चीननं आपला नकाराधिकार वापरला. परंतु आता अन्य देश भारताच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याने अशावेळी चीनला विरोध करणं सोपं राहणार नाही. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.